कुकाणे शिक्षण संस्थेतील भ्रष्टाचार विरोधात ग्रामस्थ व विद्यार्थ्यांचे आमरण उपोषण. मालेगाव, 2 मार्च. कुकाणे येथील सावित्रीबाई फुले माध्यमिक विद्यालय, महात्मा ज्योतिबा फुले उच्च माध्यमिक विद्यालय आणि इंग्लिश मीडियम स्कूलमध्ये सुरू असलेल्या आर्थिक गैरव्यवहार व शैक्षणिक भ्रष्टाचाराच्या विरोधात ग्रामस्थ आणि विद्यार्थी आक्रमक झालेत. संस्थेची विशेष तपास पथक SIT मार्फत चौकशी करण्याच्या मागणीसाठी 3 मार्चपासून अप्पर जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आमरण उपोषण करण्यात येणार असल्याचे आंदोलकांनी जाहीर केले. 25 वर्षाचा कथित भ्रष्टाचार, गंभीर आरोप. ग्रामस्थांनी विद्यालयाचे मुख्याध्यापक भोजराज राजेंद्र लोंढे यांच्यावर 25 वर्षापासून सुरू असलेल्या आर्थिक गैरव्यवहाराचे आरोप लावले आहेत. यामध्ये खालील गंभीर प्रकरणे समाविष्ट आहेत. शासन मान्यता नसतानाही फी वसुली, शासकीय अनुदान असतानाही पालकांकडून कोट्यवधी रुपयांची अवैध वसुली, बनावट दाखले, बोगस प्रवेश. इयत्ता 10वीच्या परीक्षेसाठी पुणे, मुंबई आणि नाशिकच्या विद्यार्थ्यांना बनावट पाचवी पात्रता प्रमाणपत्रांद्वारे बेकायदेशीर प्रवेश, अवैध फी वसुली, सेमी इंग्रजी व उच्च माध्यमिक वर्गांसाठी विद्यार्थ्यांकडून जबरदस्तीने फी घेणे, शिक्षक मान्यता घोटाळा, शिक्षण खात्यातील अधिकाऱ्यांना लाखो रुपये देऊन बोगस शिक्षक नियुक्ती आणि मान्यता मिळविणे, बोगस पदनिर्मिती, बनावट विद्यार्थी दाखवून ग्रंथपालासारखी अनावश्यक पदे निर्माण करून स्वतःच्या कुटुंबातील व्यक्तींना त्यावर नियुक्त करणे, अनधिकृत कर्मचारी व वेतन गैरव्यवहार. भोजराज लोंढे, त्यांची पत्नी आणि मुलगा यांना नोकरी देऊन वास्तविक उपस्थिती नसतानाही शासनाकडून मोठ्या प्रमाणावर वेतन उचलणे, संस्थेच्या अध्यक्षांवर हल्ला. शिक्षण संस्थेचे अध्यक्ष पोपटराव लोंढे यांच्यावर हल्ला करण्यात आल्याचा आरोप. शाळेतील बनावट विद्यार्थी संख्या, शासनाच्या अनुदानासाठी मोठ्या संख्येने बनावट विद्यार्थ्यांची नाव नोंदणी, शालेय व्यवस्थापनातील गोंधळ आणि हाणामारी. शाळेच्या गैरव्यवस्थापनाचा पुरावा म्हणून नुकत्याच घडलेल्या घटनेने खळबळ उडाली आहे. पंचायत समितीच्या शिक्षण विभागाच्या अधिकाऱ्यांनी चौकशीसाठी भेट दिली असता संस्थेच्या पदाधिकाऱ्यांमध्ये वाद उफाळून हाणामारी झाली. शालेय आवारात झालेल्या या प्रकारामुळे ग्रामस्थ आणि पालक संतप्त झाले आहेत. SIT चौकशीची मागणी, प्रशासनाकडून दुर्लक्ष. शैक्षणिक भ्रष्टाचाराच्या गंभीर प्रकरणाची चौकशी फक्त शिक्षण खात्याकडून न होता SIT मार्फत व्हावी, अशी मागणी आंदोलकांनी केली आहे. शिक्षण खात्यातील अधिकारी लोंढेंकडून पैसे घेऊन प्रकरण दडपण्याची शक्यता असल्यामुळे स्थानिक नागरिक आणि विद्यार्थी खात्री मानायला तयार नाहीत. कारवाई न झाल्यास तीव्र आंदोलन, ग्रामस्थांचा इशारा. ग्रामस्थांनी इशारा दिलाय की 3 मार्चपासून आमरण उपोषण सुरू होईल. जर दोषींवर कठोर कारवाई नाही झाली तर आंदोलन अधिक तीव्र केले जाईल आणि याची संपूर्ण जबाबदारी प्रशासनावर असेल. या संदर्भात मुख्यमंत्री, गृहमंत्री, शिक्षणमंत्री आणि अन्य प्रशासकीय अधिकाऱ्यांना निवेदन पाठविण्यात आले आहे. विद्यार्थ्यांच्या शिक्षणावर परिणाम. इंग्रजी शिक्षकांनाच इंग्रजी वाचता येत नाही. कुकाणे येथील पालकांनी देखील शाळेतील अव्यवस्थेविरोधात तक्रारी केल्या आहेत. काही पालकांनी आरोप केला की विद्यार्थ्यांना सेमी इंग्रजी माध्यमात प्रवेश हवा असल्यास शाळेच्या पदाधिकाऱ्यांनी पैशांची मागणी केली. पैसे न दिल्यास विद्यार्थ्यांना परीक्षेला बसू दिले जाणार नाही अशी धमकी शाळेच्या अधिकाऱ्यांना दिली. विद्यार्थ्यांच्या म्हणण्यानुसार शाळेतील काही शिक्षकांना इंग्रजीच वाचता येत नाही. सेमी इंग्रजीतील गणित आणि विज्ञान शिकवताना ते यूट्यूब व्हिडिओ बघून शिकवतात किंवा इतरांची मदत घेतात. हे प्रकरण उघड झाल्यानंतर विद्यार्थ्यांच्या भवितव्याशी खेळ खेळला जात असल्यामुळे पालकांमध्ये प्रचंड संताप उसळलाय. शासनाची भूमिका, कारवाई होणार का? शैक्षणिक भ्रष्टाचाराचे हे गंभीर प्रकरण समोर आल्यानंतर शासन आता कोणती पावले उचलणार? SIT चौकशी होईल का? दोषींवर कठोर कारवाई केली जाईल का? या प्रश्नांची उत्तरे येत्या काही दिवसात स्पष्ट होतील. 19 डिसेंबर 2024 रोजी शिक्षण विभागाच्या अधिकाऱ्यांनी शाळेला भेट दिली असता मुख्याध्यापक अनुपस्थित होते आणि आवश्यक शालेय अभिलेखही उपलब्ध नव्हते. त्यामुळे शाळेतील व्यवस्थापन आणि आर्थिक व्यवहार अधिकच संशयास्पद ठरत आहे. 3 मार्चपासून सुरू होणाऱ्या आमरण उपोषणाकडे जिल्ह्याचे लक्ष लागले आहे. वृत्त संकलन विभाग, गर्जना न्यूज.
परिणिती हरिगावळी. मी इयत्ता पाचवी शिकते. यश सर आम्हाला यूट्यूबवरून बघून बघून माझ्या नोंदमध्ये लिहून आम्हाला ब्लॅकबोर्डवरती शिकवतात.
धनराज आहे. यश सरांनी आम्हाला जे गणित शिकवले ते शिकवण्याची पद्धत चुकीची होती. तत्रक सरांनी आम्हाला ते समजावून सांगितले आणि ते शिकवण्याची पद्धत शिकवली.
आणि ज्या विद्यार्थ्यांची मागणी आहे ती आता सगळ्या ग्रामसभा पण घेतली. ग्रामसभेमध्ये सगळे पालकांचं तेच म्हणणं आहे की पूर्ण ग्रामसभेमध्ये पण त्यांचं असं म्हणणं होतं की ते चुकीचं चाललं आहे, त्यांच्या अंतर्गत भांडणामुळे शाळेवर परिणाम होते, शिक्षणाचा दर्जा घसरलेला आहे. तरी मंत्री साहेबांना मी विनंती करेन की लवकरात लवकर ते निर्णय द्यावा आणि काही करावं बा. सगळी आशा जी आहे पालकांची सगळी मंत्री साहेबांकडे, शालेय शिक्षण मंत्री आपल्याच इथले आहेत, त्याच्यामुळे त्यांच्याकडे हीच एक अपेक्षा आहे की त्यांनी लवकरात लवकर निर्णय देऊन चौकशी करावी, एवढंच बोलतो.
आपला परिचय?
मी सुनील रमा खैरनार, सरपंच, कुकाणे.
2-3 प्रश्न विचारतो तुम्हाला. तुम्ही गावाचे प्रथम नागरिक आहात.
बरोबर.
त्या हिशोबाने ज्या विद्यार्थ्यांचं नुकसान होतंय असं गावाकडून म्हटलं जात आहे, तर त्याचा तुम्ही काही कधी पाठपुरावा केला का?
हो.
तुम्ही त्यांच्याशी संपर्क केला का?
संपर्क करताना बघ, मागे आम्ही असंच त्यांनी काय केलं होतं की संपर्क करताना असं झालं की त्यांच्या अंतर्गत भांडणामुळे शाळेला कुलूप लावण्यात आलं होतं. काही परीक्षा होती की आम्ही त्या टायमाला येऊन त्यांनी त्यांना सरळ सांगितलं की तुमचे काही अंतर्गत भांडणं असेल ते बाहेर मिटवा, अगोदर इथं स्टुडंटना त्रास नाही. आम्ही ते कुलपं उघडली आणि शाळा मोकळी केली. पण त्याच्यात पण कर्मचाऱ्यांवर दबाव येतो त्यांच्या अंतर्गत भांडणामुळे. तो एक प्रश्न आहे की जे टीचर लोक आहेत ते सुद्धा दबावाखाली काम करतात, की नेमकं ऐकायचं कोणाचं?
दैनंदिन ह्याले पोषण आहार जो दिला जातो विद्यार्थ्यांना, त्यातही कंप्लेंटमध्ये असं म्हटलं गेलंय की फक्त निकृष्ट दर्जाची खिचडी देण्यात येते आणि उरलेला माल राजरोसपणे तो बाहेर विकतो.
अच्छा. बरं, मी ते काय अजून मी बघितलं नाही का चौकशी नाही, कारण मला पण आत्ताच 5 बार घेऊन 15-20 दिवस झाले, तर अजून केलं नाही, तर याच्या पुढे मी तीच चौकशी करणार आहे.
साधारण सामान्य जे माणूस आहे गावात, त्यांनी एवढा पाठपुरावा केला, एवढा एक संघर्ष उभा केला, त्याच्यामध्ये आपला सहभाग काय आहे?
हो. त्यांनी भरपूर चांगली मेहनत केली त्यांनी करताय. पण काय माहिती की अधिकारी आणि अधिकारी वर्ग आहे तर रिस्पॉन्स चांगला देत नाही, कशावरून ते सांगता येत नाही, कारण काय त्यांना काय दिलं जातं की काय जातं की प्रेशर येतो ते काही सांगता येत नाही, पण ते निर्णयच लवकर घेत नाही आहेत. जर सगळे जर गावची मंडळी, विद्यार्थी, पालक हे सगळे पाठपुरावा करतायत तर त्यांचं एक काम आहे की त्यांनी कमीत कमी जे असेल कमिटी नेमावी, प्रशासक नेमावा, काहीतरी चौकशी करून चौकशी अहवाल द्यावा, एवढी अपेक्षा आम्ही त्यांच्याकडनं करतो. पण अधिकारी वर्गही कुठली चौकशी करत नाही, काही नाही की अहवाल देत नाही आहे, काही नाही आहे, तर त्यांनी तेवढं करावं बुवा असं.
घोंगडे साहेब आणि प्रवीण पाटील याच्या नाव जास्त मतलब ज्यांच्या तोंडावर आहे का, यांनीच काय का मतलब कारवाई केली नाही?
हो. बरं, आता मी तर काय चौकशी केली नव्हती, पण आता त्यांच्या म्हणण्यानुसार असं आहे की त्यांनी घोंगडे साहेब आणि प्रवीण पाटील साहेबांकडे वेळोवेळी त्यांनी कागदपत्र दिले, पाठपुरावे केले, जाऊन भेटले. तर त्यांचं म्हणणं असं आहे की सगळ्या पालकांनी तर 3 महिन्यापासून पाठपुरावा करतायत, पण अजूनपर्यंत कुठलाही रिझल्ट नाही आहे. तर ते म्हणले की मंत्री साहेबांना पण भेटले, तर मंत्री साहेबांनी माझं असं म्हणणं आहे माझं की मंत्री साहेबांनी काळजीपूर्वक लक्ष घालून शाळेचा प्रश्न सोडावा.
कुकाणे या शाळेतील 5वी तर 10वी आणि 11वी 12वी इथे 5वीमध्ये पूर्ण यूट्यूबवर शिकवलं जातं इथं मुलांना. मुलं पण आहे इथं, मुलांशी तुम्ही चर्चा करू शकतात. पण दुसरी गोष्ट अशी की इथं वारंवार तक्रार अशी होतात का मारामारी शाळेमध्ये होतात.
मंत्री साहेब.
का ते लायक नाहीत का शिक्षक?
हो, नाही, लायक नाही आहेत. आणि आमच्या मुलांना जे शिक्षण पाहिजे होतं, जे तुमच्याकडे जे ग्रँटीला शासनाचे पगार घेतात ते शिक्षक आमच्या मुलांना शिकवतच नाही. आम्ही सेमीची मागणी केली होती आणि ते मुलं म्हणजे 11वी 12वीचे पण मुलं शिकवतात असं तर माहिती पडलं. आणि त्या कुठल्याही जे शिक्षक आहे त्यांची कुठलीही माहिती दिली नाही. आमचे मुलं कोणत्या वर्गात आहे ती माहिती दिली नाही. मंत्रिमंडळांना भेटलो आम्ही, सांगितलं का आमच्या गावाची अशी अशी तक्रार आहे, असे असे मंत्री महोदयांनी लक्ष घालावे. आणि 11 12वीचा असा विषय आहे, 11वी 12वीला कमीत कमी 200च्या मुलं आणि 12वीला 500 मुलं आहे. आणि 500 मुलं सांगा तुम्ही एवढी एवढी बिल्डिंगमध्ये ज्युनियरपासून तर 12 TY पर्यंत आहे, एवढे मुलं कसं या बिल्डिंगमध्ये राहत असतील हे शासनाकडनंच आम्हाला माहिती पडेल. का आम्ही आज अधिकाऱ्यांना भेटलो, आमचे मुलं म्हणजे किती संख्या आहे ते सुद्धा सांगू शकले नाही. इथं येऊन नाही पूर्ण अधिकारी गावाचे सर्व मंडळी भेटली, तिथं मिटिंग घेतली, क्लर्क बिलर्क सर्व, फक्त मुख्याध्यापक पळून गेला होता, मुख्याध्यापक तिथं आलाच नाही. त्याला विचारलं आमचे पाचवीला किती मुलं आहेत, कोणत्या वर्गात आहे तुम्ही सांगा ना. आमचे मुलं पाचवीला जर समजा सेमीला किती आहे, अर्थशाहीला किती आहे, मराठीला किती आहे, तुम्ही सांगायला पाहिजे ना. त्यांनी एकही शब्द अधिकारी देखत दिला नाही. असा अधिकारीचा आमच्याकडे अहवाल आहे आणि तो अहवाल आम्ही मंत्री महोदयांना दिलेला आहे, त्याच्यानंतर नाशिक प्रवीण पाटीलला दिलेला आहे, सर्व विभागाला दिलेला आहे, पण त्याच्यावर कुठलीही दखल घेत नाही. फक्त मंत्री महोदयांकडे एवढीच अपेक्षा आहे, एक गावाचे पालक म्हणून आम्ही तुमच्याकडे न्याय म्हणजे न्याय मागू शकतो. तुम्ही जर न्याय देत नसाल तर न्याय कोणाकडे मागायचा हा प्रश्न गावकऱ्यांना पडलेला आहे. बस.
तुम्ही एवढा पाठपुरावा केला आजपर्यंत का?
म्हणजे पुरावा केला. कुठली सीओ मॅडमकडे गेलो होतो आम्ही. सीओ मॅडमनी तिथून देवरेला बोलवलं, आमच्या देखत सांगितलं का उद्या टीम हिलवा. आम्ही वाट बघितली, टीम नाही आली, काहीच नाही आली. सर्व पैसे 12वीच्या मार्फत हे 17 नंबरचे, 5वी 6वी जे झालेले 17 नंबरचे 50-50 1-1 लाख रुपये घेतो. त्या अधिकाऱ्यांना पैसे दिले जातात. त्या पैशामुळे कुठल्याही अधिकारी इथं चौकशीला येत नाही. हा पुरा गावकऱ्यांचं म्हणणं आहे, इथं चौकशीला कोणीच येत नाही.
तुमचा आणि हा
कुठलाच विवाद नाही आहे, काहीच नाही. आम्हाला एकच म्हणणं आहे का मुलांना चांगलं शिक्षण भेटलं पाहिजे, कॉपी मुक्त झाले पाहिजे. आमचे मुलं एक एक दोन दोनच आहे. मला एक मुलगा एक मुलगी आहे, हरिबोला एक मुलगा एक मुलगी आहे, गणराजला एक मुलगा एक मुलगी आहे. कॉपी जर करते आमची मुलं टिकतील का पुढं? आम्ही सर्व शेतकरी वर्ग आहे, आम्ही काही नोकरीला कोणी नाहीये. त्यांच्या घरातले 4-4 जण लागलेले आहेत, त्यांनी संस्था काढलेल्या आहेत, त्यांचे मुलं बाहेर जातात. आम्ही त्यांना एकच रिक्वेस्ट केली का इथं कॉपी बंद करा. ते म्हणजे कॅन्सर आहे, कॅन्सर बरा नाही तर कॉपी बरी नाही होणार. अशी मुख्याध्यापकची प्रतिक्रिया आहे. सर्व पालकांना विचारून घ्या तुम्ही.
मी हरी दादाजी गवळी, मुक्काम पोस्ट कुकाणे, तालुका मालेगाव, जिल्हा नाशिक. मी पालक वर्गाच्या वतीने आणि आमच्या मुलींच्या बद्दल फसवणूक झालेली आहे त्याच्याबद्दल मागणी करतोय की आमच्या मुली जिल्हा परिषद शाळेत पहिलीपासून तर चौथीपर्यंत सेमी इंग्लिशला होते आणि जूनमध्ये पाचवीला ॲडमिशन घेताना आम्ही SPM विद्यालयाचे मुख्याध्यापक आदरणीय भोजराज पोपटराव लोंढे सरांना सांगितलं की तुमच्याकडं जर आमचे पाचवी शासन मान्य सेमीचा वर्ग असेल तरच आमचे मुलींचे दाखले घ्या आणि आम्हाला आमच्या मुली सेमीला शिकवायचे आहेत बा. तर सरांनी हो म्हटलं. हो म्हटल्यानंतर सरांनी एका महिन्यानंतर लगेच त्याच मुलींना सांगितलं की तुम्हाला सेमीसाठी पैसे लागतील बा. पहिल्या वर्षाला तुम्हाला 10,000 रुपये, दुसऱ्या वर्षाला 12,000 रुपये असे दरवर्षाला वाढीव फी लागेल बा. मग आम्ही शाळेत सरांना विचारायला गेलो की सर, तुम्ही तर आम्हाला सांगितलं होतं बा की माझ्याकडं शासन मान्य सेमीचा पाचवीचा वर्ग आहे आणि तुम्ही आता असं अचानक का सांगताय बा? सरांनी आम्हाला सांगितलं की माझ्याकडं शासन मान्य सेमीचा वर्ग नाही आहे बा, तर माझ्याकडं इंग्लिश मीडियम आहे आणि त्या युनिटमध्ये तुमच्या मुलांना मी सेमी देऊ शकतो आणि त्याबद्दल तुम्हाला पैसे द्यावे लागतील. मग सरांना विचारलं आम्ही की तुम्ही आमची फसवणूक केली बा. सर म्हणे नाही म्हणे, माझ्याकडे वर्गच नाही आहे म्हणे. मग आम्ही त्याच्यानंतर गट शिक्षण अधिकारी गोंगडे साहेबांना भेटलो, प्रवीण पाटील साहेबांना भेटलो, आमचं मागणं मागितलं. काही दिवस त्यांनी सुद्धा आमच्या मागण्या ऐकून घेतल्या नाही. वारंवार आम्ही त्यांना निवेदन दिलं. त्याच्यानंतर आम्ही शिक्षण आपल्या संस्थेचा ठराव घेतला, त्यांच्याकडनं लेटर पण घेतलं की यांच्याकडे शासन मान्य सेमीची मान्यता आहे. मग तरी आम्हाला गोंगडे साहेबांनी आणि प्रवीण पाटील साहेबांनी आम्हाला जवळजवळ 2-3 महिने कुठल्याही पद्धतीचा काही निर्णय दिलेला नाही. आमच्या मुलींची पूर्णपणे पाचवीसाठी फसवणूक झालेली आहे. त्यांना वर्गात शिकवताना सुद्धा गणिताचे टीचर आहे यूट्यूबवरती मोबाईलवरती बघून बघून त्यांना शिकवतायत. असे आम्ही सरांना सांगितलं तरी सरांनी आम्हाला सांगितलं की असल्या प्रकारची तुमची कसलीच मागणी मान्य केली जाणार नाही आणि पुढच्या वर्षी तुम्ही हे वर्ग मुळीच चालवणार नाही बा. तर आम्ही शिक्षण क्षेत्रातील वरिष्ठांना सगळ्यांना निवेदने दिले. आतापर्यंत कोणी या ठिकाणी येऊन कोणी चौकशी केली नाही आणि आमच्या मुलींची दक्षता कोणी घेतली नाही आमची. त्याच्यानंतर आम्ही आपल्या मतदारसंघाचे मालेगावबाई मतदारसंघाचे लोकप्रिय आमदार साहेब, शिक्षण मंत्री महाराष्ट्र राज्याचे साहेबांनाही भेटलो, साहेबांनाही निवेदन दिलं. साहेबांकडे आमची खूप मोठी अपेक्षा होती, साहेबांवरती आमची श्रद्धा आहे, साहेबांना पण आम्ही निवेदन दिलेले आहे आणि साहेबांनी या गोष्टीवर लवकरात लवकर निर्णय घेऊन आमच्या मुलींच्या बाबतीत योग्य तो निर्णय घ्यावा अशी साहेबांकडे आमची मागणी आहे.
त्यांना सांगितलं जातं की सेमीमध्ये प्रवेश दिला जाईल, परंतु विद्यार्थ्यांची फसवणूक करून त्यांना प्रायव्हेटमध्ये त्यांचे ॲडमिशन दाखवले जातात. तेच ॲडमिशन पुन्हा माध्यमिकमध्ये पण दाखवलं, म्हणजे एकच विद्यार्थी वेगवेगळ्या शाळेमध्ये असतो. आणि त्याचप्रमाणे ह्या शाळेमध्ये अंतर्गत कलह संस्था चालकांमध्ये चालू असताना विद्यार्थ्यांसमोर भांडण दंड होतात, त्यामुळे विद्यार्थ्यांचं शैक्षणिक नुकसान फार मोठ्या प्रमाणात होतंय. ते कमी करण्यासाठी अनेक वेळा अधिकाऱ्यांकडे तक्रारही केली, परंतु अधिकारी दुर्लक्ष करतात. आणि खरं म्हणजे या संस्थेवरती एक प्रशासक नेमून, शासनाने एक प्रशासक नेमून निपक्षपाती चौकशी करून विद्यार्थ्यांचं शैक्षणिक नुकसान टाळलं पाहिजे. त्याचप्रमाणे या कुकाणे परिसरामध्ये शाळेमध्ये अगदी ज्युनियरपासून तर सिनियरपर्यंत वर्ग त्यांनी चालू केलेले आहेत आणि इथं सगळ्यात जास्त ॲडमिशन हे बाहेरचे येतात. असे ॲडमिशन येतात की जे विद्यार्थी पुढे चालणार नाहीत, म्हणजे कॉपी सेंटर असल्यामुळे बाहेरचे विद्यार्थी जास्त करून इथे येतात. आणि सगळ्यात जास्त म्हणजे अधिकाऱ्यांनी ही कॉपी सेंटर हे बंद केलं पाहिजे आणि त्यामुळे मुलांना दर्जेदार शिक्षण मिळेल आणि एक प्रशासक नेमून शिक्षण घेतलं पाहिजे. आणि या संस्थेमध्ये फॅमिली मेंबर मोठ्या प्रमाणामध्ये संस्थेमध्ये म्हणजे पदावरती काम करतायत, ते प्रत्यक्ष काम करत नाही, शासनाचा पगार घेतात, तोही एक लुबाडणूक चालू आहे, त्याच्यावरही शासनाने निर्णय घेतला पाहिजे. नक्की प्रशासक नेमल्याशिवाय या संस्थेत कुठल्याही प्रकारची चौकशी होऊ शकत नाही. आणि जे आत्ताच आमच्या मित्रांनी किंवा या पालकवर्गांनी जे उपोषणाचा निर्णय घेतलेला आहे हा अत्यंत अत्यंत चांगला निर्णय. या सगळ्या गोष्टींचा विचार करून शासनाने त्याच्या पद्धतीने प्रशासक नेमून चौकशी करावी. आणि इथं जो वर्ग आहे, जो शिक्षक वर्ग आहे, तो सुद्धा अगदी प्रेशरमध्ये काम करत असतो, विद्यार्थ्यांना दर्जेदार शिक्षण दिलं जात नाही आणि त्यामुळे आमच्या गावातलं शैक्षणिक वातावरण हे दूषित झालेलं आहे. कारण का की कॉपी सेंटर असल्यामुळं. आणि बऱ्याच माझे एक दोनदा बाहेरच्या शाळांशी चर्चा झाली की तुमच्याकडे एवढी कॉपी चालत नव्हती, आता का चालते? तर त्या शाळांचं असं म्हणणं पडलं की कुकाण्यामध्ये जर कॉपी चालत असेल, जर आम्ही जर कॉपी बंद केली तर आम्हाला विद्यार्थी मिळणार नाहीत. त्यामुळे पूर्ण तालुक्यामध्ये कॉपीचं सत्र ह्या शाळेमुळे वाढलेलं आहे. जोपर्यंत हे कॉपी सेंटर बंद होत नाही तोपर्यंत या शाळेमध्ये प्रगती होणार नाही. आणि ह्या सगळ्या गोष्टींचा विचार करून प्रशासक नेमून या संस्थेची चौकशी करावी अशी मी शासनाकडे मागणी करतो.